नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं एका नवीन व्हिडिओमध्ये. तर रात्रीचे 9:05 झाले, सर्वांना गुड इव्हनिंग. तर आजचा ब्लॉग सुरू करतोय. तर आज आहे संकट चतुर्थी. सर्वांना गणपतीच्या हार्दिक शुभेच्छा. ते संकट चतुर्थीच्या हार्दिक शुभेच्छा.
अंगारकच्या संकष्टी.
तर आज घेतली मी खिचडी खायला, पण खिचडीसोबत मी खातो इथे चपाती. तर हा माझा नवीन ट्रेडिशनल फॉर्म आहे. तर बघा, तुम्ही खात असाल का असे खिचडीसोबत चपाती? तर Shivam इकडे डाळिंब खायला भिडलाय. काय खातोय बाळ्या? आणि Anvi इकडे खेळती. हाय Anvi.
हे बी याच्या थोडाली दाणे बोर्ड.
तर इथं खिचडी खाऊन घेतो, भेटतो तुम्हाला थोड्या वेळात.
चुं चुं चुं. हे देखो, याचे फोटो काढ. याचे फोटो काढ. तो तो बोल. आता आज झाकून ठेवलंय. आता आता आणि याचे चमचे घालते.
त्याला घ्या इकडं.
तर जेवण झाले, 9:30 वाजले आणि इकडे Anvi खेळते अजून आणि Shivam इकडे आपला तयार आहे. काय म्हणतो Shivam? आणि इकडे चालू आहे आराम. मस्त व्हिडिओ पाहायचं काम चालू आहे, मस्त पसरून.
माझं का सांगेल दाखवायचं नाही.
आराम चालू आहे इथं, आराम.
आता एवढे स्वयंपाक करून एकाला शी लागत, एकाला सू लागत, एवढं झाडलं पसरावं 5 मिनिटं फक्त झाडलं बसलेले. ते दाखवायचं राहतं का? तिकडे दाखवायचं, मला दाखवायचं नाही.
हा <laughs> बाळाला का म्हणून हसाली आज मग आजा आली तुला? हा हा. आणि पाय कपडे घाल, पॅन्ट घाल.
बाई.
तर मित्रांनो, आज आणले डाळिंब. तर डाळिंब काही चांगले आहे, काही खराब आहे. आता काय माहिती आहे चांगले निघता का नाही. दिसायला तर चांगले दिसते, पण थोडेफार डाग गेले. तर मित्रांनो, आजच्या टॉपिकमध्ये तुम्हाला सांगायचं होतं का भंगार काम लावून धरलं आहे. आता मला असं म्हणते कारभारीन, माझी कारभारीन मला म्हणते भंगार काम आहे तुझं. तर चांगले चांगले काम सोडून दिले आणि हे काय भंगार स्विगी झोमॅटो. तर मित्रांनो, पर्याय नाही, दुसरं काम भेटत नाही आणि दुसरं काम भेटलं तर ते रेग्युलर असत नाही. तर कंपनीमध्ये पण जाऊन पाहिलं, एक अधूनमधून घेतात, कधी कधी सुट्ट्या देऊन टाकतात. तर हे बरं आहे आपल्या रिलॅक्समध्ये, थोडं रिस्की आहे पण बरं आहे, अर्निंग होती थोडीफार, म्हणजे 400-500 रुपये भेटतात मला. तर आज झाले होते माझे 400 रुपये आणि उद्या येईन 200 रुपये. टोटल 600 रुपये झाले. 200चं पेट्रोल गेलं, 400 निघले. 400 रुपये रोज सुटला आहे आज.
तर मित्रांनो, तिथं पापडे वगैरे केले होते उपवासाला आणि मी तर आता जेवलो आहे, चपातीसोबत फराळ खाल्ले. आणि इकडे बघा दूध तापतंय आपलं आणि इकडेच पसारा पडला आहे आपला भांडे धुवायचा. तर मित्रांनो, भंगार काम तर बघू आता दुसरं कोणतं काम भेटतं का नाही, नाही तर हेच करावं लागणार आपल्याला. इकडे काय देवाला प्रसाद ठेवला काय डाळिंब?
प्रसाद ठेवलाय देवाला.
हा का? तर उद्या 26 तारीख आहे. आणि पॅन्ट घातलीच नाही का तू? तर मित्रांनो, स्विगी झोमॅटोमध्ये काय परवडत नाही, पण काय 20 रुपये 4-4 5-5 किलोमीटर जावं लागते. पण बरं आहे नसल्यापेक्षा, पर्याय नाही आपल्याला, काम करावंच लागतं, कष्टाशिवाय फळ मिळत नाही. तर मला थोडं खर्चाचं नियंत्रण करता येत नाही, कारण वायपट खर्च खूप होतो आहे. म्हणजे जी अर्निंग होती ती माझ्याकडून खर्च होऊन जाते दिवसाची. साठवून लागेल काहीतरी, पुढच्या आयुष्याचं पण काहीतरी ॲडजस्टमेंट करावं लागेल. या अन्वीची मला LIC काढावा का पोस्ट ऑफिसमध्ये पैसे भरावे तेच समजत नाही, कारण त्यांचा रेटच खूप, इंटरेस्ट रेट खूप कमी भेटतो. कारण बँकेत पण 4% आहे आणि तिकडे पण 4% आहे, तर काहीच परवडत नाही. तर मला असं वाटतं आहे LIC ऐवजी आपण ते SIP start करावं, SIPमध्ये 500-500 टाकावं महिन्याला असं वाटतं आहे मला. तर बघतो ते ट्राय करून. तर 2 SIP खोलले आहे मी माझे, पण ते 100-100वाले आहे. तर असं मिनिमम एक खटी 5,000, 10,000, 1 लाख, 1 लाख एवढे पैसे नाही आपल्याकडे. मॅक्झिमम 500 रुपयापासून सुरुवात करणार आहे. 2-3 वर्ष बघतो टाकून कसं काय रिस्पॉन्स भेटतो ते. तर तुम्ही पण इन्व्हेस्टमेंट करत असाल तर कमेंट करून सांगा, तर SIP करायला पाहिजे की नाही. तर मित्रांनो, SIP खूप महत्त्वाची असते म्हणे, याच्यात खूप इंटरेस्ट भेटतो. तर बघू आता SIP start करू. तर आज एवढं काही विशेष नाही, पण हे थोडं आपले ब्रू कॉफी वगैरे आणले होते आज मी किराणा, आणि मसाला संपला तर तो मसाला पण आणला आता. कांदा लसूण त्या दिवशी कांदा लसूण मसाला नव्हता तर आज आणला आहे. पोहे पण आणले आज, पोहे वगैरे.
तर मित्रांनो, खूप गरम होते भरपूर दिवसापासून, पण पाऊस काय पडू नाही राहिला. तर घरी पण जायचं आहे, घरी पण एक चक्कर मारावं लागणार आहे. घरी पण बऱ्याच दिवसाचं गेलो नाही आता. घरी पण थोड्या भेंड्या वगैरे लावायच्या आता शेतामध्ये. तर मागच्या वेळेस काही लावलं नव्हतं, नुसतं आमच्या ज्या रानामध्ये गवत आणि बाबळीची झाडं आहे. तर थोडे आता तिथे भेंडी वगैरे लावायची मला. भेंडी गवार म्हणजे कधी मध्ये गेलो का भाजीला आणता येईल. तर आता उद्या परवा मी भेंडी आणि गवारीच्या बिया घेतो, हे बियाच्या पुड्या घेतो आणि मस्त घरी जातो आणि लावून येतो मस्त छानपैकी. तर 9:30 होत आले, पण इकडे चालू आहे मस्त आराम. आणि इकडे भांडे धुवायचे पडले, पण भांडे धुवायला कोणी जाऊ नाही राहिले. आणि नंतर उशिरा भांडे धुवायला जाणार 10 वाजता, मग पोरांना झोप लागणार, मग ते रडगाणे करणार, मग हे नाटक चालू होणार का पोरं सांभाळा पोरं सांभाळा. आता पोरं खेळताय, घरात भांडे धुत नाही, तर टाइमपास चालू आहे. आता असं काहीतरी काम चालू आहे इथं. तेव्हा अजून झोपलेलेच आहे. आणि इकडं अन्वीचा टाइमपास चालू आहे. आज नेमकी यांना झोपा लागणार आहे 10 वाजता. तर आता अर्धा तास बाकी आहे, अर्धा तासात भांडे धुवून होऊ शकते 10 वाजेपर्यंत, पण नाही, आज लवकर आवरलेले आहे, पण आज काही विशेष नाही एवढं. तर मित्रांनो, आजच्या व्लॉगमध्ये एवढंच. तर भेटू पुढच्या व्लॉगमध्ये, तोपर्यंत bye bye, okay, thank you.